मिरजेत रोहन कलगुडगी याच्यावर गोळीबार, चौघांची नावं निष्पन्न. मिरज ख्रिश्चन चर्चसमोर एका सलूनमध्ये गोळीबार झाल्याची घटना घडली आणि या घटनेनंतर मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण रासकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. सुदैवाने या गोळीबारामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं तपासात पुढे आलंय. पण या हल्ल्याचं गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपींचा शोध घेण्यासाठी तपास यंत्रणा कार्यान्वित केली. घटनास्थळी पोलिसांनी कसून तपासणी केली असता त्यामध्ये गोळीबार झाल्यानंतर पडलेली एक पुंगळी पोलिसांनी ताब्यात घेतली. हा हल्ला रोहन कलगुडगी याच्यावर कौटुंबिक श्रेयवादातून झालेला असून गणेश कलगुडगी, चेतन कलगुडगी, अमीर फौजदार, सूरज कोरे या चौघांनी केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या आरोपींचा पोलीस शोध घेत असून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलीस निरीक्षक
आज दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे दोन वाजताच्या सुमारास चर्च रोड या ठिकाणी असणाऱ्या सलूनमध्ये रोहन कलगुडगी नावाच्या इसमावर काही इसमांनी एक फायर एक राऊंड फायर केलेला आहे. त्याच्यामध्ये कोणीही जखमी नाही, कोणत्याही प्रकारे दुकानाची तोडफोड झालेली नाही. फिर्यादीने स्वतःला वाचवण्यासाठी दुकानाची खुर्चीचा वापर केलेला होता आणि त्यांचे आरोपी आणि फिर्यादी यांच्या कौटुंबिक वर्चस्वाच्या वादातून सदर प्रकार घडलेला आहे. यामध्ये कोणत्याही दोन गटाचा समावेश नाही. मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच मिरज शहर पोलीस स्टेशनकडील सदर दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकरता मिरज शहर पोलीस ठाणेकडील पथके रवाना केलेले आहे. लवकरात लवकर आरोपी ताब्यात घेत आहोत. सदर फिर्यादी रोहन कलगुडगी यावरती त्यांचेच नातेवाईक गणेश कलगुडगी, चेतन कलगुडगी, आमिर फौजदार व सूरज कोरे या चार इसमांनी त्याच्यावरती मारहाण त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला होता. तर सदर चारही इसमावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मिरज शहर परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. कोणत्याही दोन गटामध्ये हा वाद झालेला नाही. कोणत्याही प्रकारे कोणत्याही दुकानाची दोन गटांनी तोडफोड करण्यात आलेली नाही. त्यामुळे कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. पोलीस प्रशासनाला सर्व मिरज नागरिकांनी सहकार्य करावे ही पोलीस प्रशासनाकडून विनंती आहे.
किरण रासकर यांनी केलेलं आहे.